मंडळी नमस्कार. आज गणरायाला निरोप देण्यासाठी, त्या विघ्नहर्त्याला निरोप देण्यासाठी आज सर्वत्र महाराष्ट्रात ही धामधूम आहे आणि त्या सर्व गणेश भक्तांना त्यांचं दुःखाचं निवारण करणारा विघ्नहर्ता आज आपल्या गावी जात आहे आणि त्याला निरोप देण्याच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रात प्रशासन आणि सर्व गणेश मंडळे ही गतिमान काम करत असल्याचे वास्तव पाहायला मिळतं. सर्व गणेश भक्तांना गणेश विसर्जनाच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी नमस्कार. आणि आपणा सर्वांना हे सांगावंसं वाटतं की मातृत्व जिल्ह्यातील भाऊसाहेबांचे सुपुत्र आणि सध्याचे राज्याचे कामगार मंत्री आकाशदादा फुंडकर यांनी कामाचे तास वाढवण्याचा निर्णय हा राज्य मंत्रिमंडळात घेऊन एक नवी घोषणा केली आणि या बाबीचा आनंद आहे की नव्या युवा नेत्याने कामगारांच्या वाढत्या तासामुळे होणारा विकास, राष्ट्राचं हित, आर्थिक उन्नती हे साधलं आणि यासाठी त्यांचं अभिनंदनही होणं गरजेचं आहे आणि ते आज विविध स्तरातून होत आहे. आज सध्या महायुतीचं सरकार हे राज्यात आहे आणि महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून असलेल्या योजना, कामगारांच्या बाबतीत असलेलं हित या जरी चांगलं असलं तरी त्यामध्ये खरे लाभार्थी वंचित हे नाकारता येत नाही. मला मंत्री महोदयांना इतकं सांगायचं आहे की आपल्या माध्यमातून आपण ज्या योजना आहेत, महाराष्ट्र राज्य कामगार कल्याणाच्या माध्यमातून ज्या योजना आहेत त्या खऱ्या लाभार्थ्यांना दिल्या जातात का, याची पडताळणी होणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात ज्या लाभार्थ्यांना याची गरज आहे तेच आज रोजी वंचित आहे. तर अक्षरशः कामगार कल्याण योजनेचा लाभ घेणाऱ्या बहुतांश लाभार्थी ह्या घरात बसून फक्त कंत्राटदाराशी हात मिळवणी करून दिलेल्या प्रमाणपत्राच्या आधारे या योजनेचा लाभ घेत असल्याचं वास्तव्य आज हे शून्य माणसाकडून चर्चेला जाऊ लागलंय आणि या ठिकाणी असलेलं प्रशासन का कानाडोळा करतंय हे समजत नाहीये. आज रोजी राज्यामध्ये विशेषतः ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये जे मजूर, जे हातमजूर कामाला जातात, अल्पसंख्याक घटकातली जी माणसं काम करतात त्यांच्याकडे कामगार नोंदणीचा पाठपुरावा अजून झालेला नाही, तर घरात बसलेल्या आणि त्यांचं बांधकाम विभागाशी किंवा हातमजुरीशी काही घेणं देणं नाही अशा अनेक लाभार्थ्यांनी या योजनेचा लाभ घेतल्याचं कटू सत्य आहे.
परंतु मागील निवडणुकीच्या काळाच्या अगोदर अनेकांना जे भांडी वाटप करण्यात आलं, पेट्या वाटप करण्यात आल्या, त्यामध्ये जर खरोखर आकडा काढला तर हा अल्पशा बोटावर मोजण्या इतक्या खऱ्या बांधकाम मजुरांचा आहे आणि याबाबत शासनाकडून पडताळणी होणं गरजेचं असावं, परंतु त्याबाबत कुठलीच भूमिका अद्यापही घेतली नाही असं सुज्ञ माणसं बोलतायत. आणि वंचित हे अल्पशिक्षित असल्यामुळे तो आपला हक्क आणि न्याय मागण्यासाठी तिथे जाऊ शकत नाही. मध्यंतरी कामगारांना फायदा मिळवण्यासाठी शासनाने ही जरी योजना राबवली असली तरी या योजनेकरता अक्षरशः दलालांचा सुळसुळाट सुटलेला तर पाहावयास मिळतं आणि ज्या लाभार्थ्यांनी याचा लाभ घेतला त्यांना ऑनलाईन प्रक्रियेच्या नावाखाली हजारो रुपये खर्च करावे लागले आणि तटकळत राहावं लागलं. त्यातील काही लाभार्थ्यांना हा लाभ मिळाला तर काही अजून प्रतीक्षित आहेत. असो, आपला निर्णय जो आपण कामगार हितासाठी वा देशाच्या राष्ट्रीय हिताच्या दृष्टिकोनातून घेतलेल्या कामाचे तास वाढवणं हे अतिशय चांगली बाब आहे, परंतु हे खाजगी कंपन्यातील कामगारांच्या बाबतीत का? महाराष्ट्र राज्यामध्ये युवा संपूर्ण देशामध्ये संविधानाच्या अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कामगार कायदा हा एक विषय आणि त्याला एक दिलेलं महत्व, देशाच्या विकासासाठी असलेलं महत्व पटवून देण्यासाठी कामगारांसाठी जे नियम केलेले आहेत त्यामध्ये शासकीय कामगारच का वगळले गेले आणि शासकीय कामगारावर कुणाचंच दडपण नाही, ही वास्तविकता प्रत्येक कार्यालयात दिसून येते आणि त्यासाठी हा कामगार कायदा नाही. कामगार विभागाने यांच्यासाठी काही सूचना देणं गरजेचं नाही आणि यांना तंबी देणं गरजेचं नाही. कुठलाही अधिकारी बाहेर जात असतो तर त्याचा दौरा हा त्या कार्यालयात नोंद असणं गरजेचं आहे, परंतु प्रशासकीय नेमलेले जे अधिकारी आहेत त्या अनेकांचे नोंदणी वा दस्तऐवज त्या कार्यालयात नसतात आणि ज्या वेळेस कार्यालयात भेटण्याची वेळ असते त्यावेळेस अधिकारी नसतात. ही अशी वास्तविकता शासकीय कामगारांच्या बाबतीत झाली आहे आणि यांच्यासाठी कामगार मंत्री महोदयांनी विशेष लक्ष देऊन यांचा बंदोबस्त करावा, जेणेकरून सर्वसामान्यांची कामं करणं सोयीचं होईल. तहसील कार्यालयातही तसाच प्रकार असतो, नगरपालिका कार्यालयातही तसाच प्रकार असतो, पंचायत समितीमधला तसाच प्रकार असतो. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या नियम दोरीनुसार प्रत्येक कामगार हा काम करतो का? दिलेल्या प्रशासनाच्या प्रोसिडिंग बुकनुसार त्यांनी कुठं राहावं, त्यांनी कशी अंमलबजावणी करावी, असे कोणते कर्मचारी करतात, त्याबाबत कामगार विभाग कधी काम करेल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि त्याकडेच कानाडोळा होतोय. कामगारांना हक्क देणं हा जरी भाग असला तरी जे कामगार आज शासनाकडून कोट्यवधी रुपयाचं दरमहा पेमेंट घेतात त्यांना अजूनही शासनाची तंबी नाही, त्यांना थोडीशी भीती नाही आणि त्यामुळे जनतेच्या असणाऱ्या सुविधा पूर्ण होण्याकडे कानाडोळा होतो. ग्रामीण भागात तर अधिकारी दिवसा कंदील घेऊन फिरावा लागतो, अशी वास्तविकता आहे. ज्यांना मुख्यालय राहण्याचं जे प्रमाणपत्र द्यावं लागतं, अक्षरशः असलेले लोकप्रतिनिधी आपल्या माध्यमातून खोटा ठराव घेऊन त्यांना प्रमाणपत्र देतात आणि त्यांचा घर भाडे भत्ता सुद्धा काढला जातो. आणि त्या कामगारांच्या बाबतीमध्ये आपण कधी निर्णय घ्याल, हा सवाल आता सुज्ञ नागरिकांना होत आहे. युतीचं शासन हे जनसामान्याला न्याय देण्यासाठी, विविध योजना राबवण्यासाठी कार्य करते, पारदर्शकता जरी दर्शवत असलं, कामगारांच्या बाबतीमध्ये होत असलेल्या या अनाडाई गोंधळाबद्दल आपण काय पाऊल उचलाल हा महत्वाचा विषय आहे. आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या छत्रछायाखाली आपण काम करतात आणि त्यांच्या माध्यमातून आपण कामगार हितासोबत प्रशासनातील कामगारांसाठी कोणता कायदा लागू करणार, त्याच्यावर कडक अंमलबजावणी कधी होणार आणि हे सुशासन जनतेला कधी पाहायला मिळणार, या सध्याचा आक्रोश संतप्त अशा भूमिकेमध्ये प्रत्येक नागरिकात आहे. परंतु बोलायचं कुणाकडं, तक्रार करायची कुणाकडं? अनेक कार्यालयामध्ये कामगारांना माहिती अधिकाराच्या जबाबदाऱ्या दिलेल्या असतात, परंतु त्यांना माहिती अधिकाराबद्दल थोडंसंही ज्ञान नसतं आणि त्यामुळे अनेक माहिती अधिकाऱ्यांना चकरा माराव्या लागतात. शासन जरी आणि प्रशासन जरी पारदर्शकता ठाव आणत असलं तरी कर्मचारी हे मनमानी करत असल्याचं वास्तव्य प्रशासकीय कार्यालयात पाहावयास मिळून येतं. आणि ज्यावेळेस विशेष कामगार विभागामध्ये नगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या आरोग्य विभाग असो, अन्य विभाग असो, पंचायत समितीतील विभाग असो, ग्राम विकास अधिकारी असो, ग्राम विस्तार अधिकारी असो, यांच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर मी या गावात आहे, मी त्या गावात आहे म्हणून कामाची उल्लंघटाल केल्या जाते आणि जनतेला त्यांची कामं करण्यासाठी फरफडावं लागतं. आरोग्य विभागामध्ये कर्मचाऱ्यांवर कुठलेही बंधन नसल्यामुळे कोणत्या कामाचं नियोजन कधी आहे, कुठला कचरा कधी उचलायचा आहे, कुठलं काय आहे, संबंधित कंत्राटदारासोबत ते हात मिळवणी करतात आणि एक सुद्धा एखाद्या कंत्राटदाराची तक्रार त्या कार्यालयात नोंदवल्या जात नाही. अशा या कामगार कायद्यासाठी जर कामगार मंत्री महोदयांनी जर महत्वाचा मुद्दा उचलला तर हे सुशासन होईल असा आशावाद जनतेला आहे आणि या जनतेच्या आशावादाला आपण नक्कीच श्रेय द्याल, एक वातावरण निर्मिती कराल आणि जनतेला हे जाणून द्याल की आपण त्या सुशासनात जगत आहोत, आपण त्या महायुतीच्या शासनात जगत आहोत.
कामगार विभाग हा बुलढाणा जिल्ह्याला मिळणं ही आनंदाची बाब आहे. भाऊसाहेब फुंडकर यांनी भाजपाला आपल्या खांद्या डोक्यावर वावरलं, आंदोलनं केली, युवन तुरुंगाही भोगला आणि या तुरुंग भोगण्याच्या नेत्यातला असलेल्या सुपुत्राला जे कामगार मंत्रीपद मिळालं, त्या कामगार मंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्राच्या विकासासाठी असलेला कठोर आणि सुशासन आणि पारदर्शक असा नेता, असा कामगार मंत्री जर असला तर देशाचं भलं होईल. आणि वंचित असलेल्या लाभार्थ्यांना जर कामगार कल्याण मंडळाच्या योजनेचा लाभ मिळाला तर अनेक अल्पशिक्षित नसे शिकले असतील तरी त्यांची मुलं, येणारी पिढी ही शिकू शकते, असा आशावाद आहे. आपल्या 2 दिवसाच्या अगोदरच्या घोषणा अगोदर तर आपलं अभिनंदन करण्यासाठी आम्ही आपणास प्रत्यक्ष भेटू शकलो नाही, तरी आम्ही आपलं अभिनंदन करतो. परंतु कामगार कायद्यासाठी खाजगीसाठी जे नियम लावले आहेत ते शासकीसाठी लावावेत आणि ज्या कामगारांची पडताळणी व्हावी, खरे लाभार्थी कोण आहेत यासाठी शासनाने काम करावं, तरच हे सुशासन होईल, असा सवाल आज उपस्थित केला जातो. आपली कर्तव्य दक्षता, शासनाचे नियम हे खूप दर्जेदार आहेत, परंतु त्याच्या अंमलबजावणीमध्ये कुठेतरी कानाडोळा होतो आहे आणि त्याचा परिणाम जनतेला भोगावा लागतो आहे. तरी मंत्री महोदय, आपण या माध्यमातून परखडपणे कामगारांच्या विकासाबाबत, प्रशासकीय आणि शासकीय अधिकारी यांच्याबाबत व कर्मचाऱ्यांच्या बाबत नवीन धोरणं आखाल आणि जनतेला न्याय द्याल, ह्याच अपेक्षा धरून मी माझा मत लोकांच्या चर्चेतून जे आलं ते मांडण्याचा प्रयत्न केला. सदर नाविन्यपूर्ण व्हिडिओसाठी आणि विविध अभ्यासपूर्ण न्याय हक्कासाठी मी व्हिडिओ बनवत असतो. सदर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला ऐकून घेतलं त्याबद्दल सर्वांचे आभार. धन्यवाद.